From nineteen sixty one to eighty seven हे झालं चौऱ्याण्णव. पंच्याण्णवला आधीचा रेफरन्स देऊन तसंच काहीतरी सांगितलंय. दोन हजार दहाला तेच सांगितलंय. दोन हजार तेवीसला ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना अजून एक गोष्ट त्यावेळेसचे जे एम डी होते त्यांनी सांगितले, sub judice to Honourable Supreme Court and therefore it would be advisable that any decision in respect of said issue be taken after disposable disposal of S L P. हे त्या ठिकाणी आहे. म्हणजे बिवलकर बिवलकर परिवाराच्या विरोधात तीन तीनदा नाही, चारदा तिथं सिडकोनी तो प्रस्ताव तिथं फेटाळलेला आहे. आता हा तिसरा विषय म्हणजे विविध विधी व न्याय विभागाचा अहवाल. आता विजय सेह सेहगल साहेब जेव्हा आम्ही त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं की विधी व न्याय विभागाच्या अहवालानुसार आम्ही बिवलकरांना परवानगी दिली. एक तर त्यांनी हे जे काय सांगितलं ते चुकीचं सांगितलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर आपण हा जो अहवाल तिथं बघितला, त्या अहवालामध्ये स्पेसिफिकली आपण जर बघितलं तर तिथं सिडकोनी उत्तर या अहवालाला दिलं आहे. विधी व न्याय तो अहवाल दिल्यानंतर सिडकोने त्या अहवालावर असं सांगितलेलं आहे की हे सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की तुम्ही जे म्हणत आहात, जे काय सांगत आहात, तुमच्याच अहवालामध्ये, म्हणजे विधी व न्याय च्या ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये असं स्पेसिफिकली लिहिलंय, absentee landlords is sub judice before the Honorable Supreme Court and therefore it would be advisable that any decision in respect of the said issue be taken after disposable S L P and after pursuing all the document pertaining to the subject of land. हे स्पेसिफिकली सिडकोनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि त्याच्यात सिडको हे सांगतंय की विधी व न्याय विभागाने जो रिपोर्ट तिथं दिलेला आहे, त्याचा डॉक्युमेंट सगळं माझ्याकडे आहे, की त्याच्यामध्ये तुम्ही दिलेला रिपोर्ट चुकीचा आहे, सेल्फ कॉन्ट्रडिक्टरी आहे. एका बाजूला बोलताय तुम्ही की ह्याची जी जमीन आहे, दुसऱ्या बाजूला बोलताय तुम्ही तो कसत नव्हता, असं सगळं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यामुळे सिडकोनी स्वतः विधी व न्याय विभागाच्या अहवालावर तिथं नकारात्मक भूमिका घेतली की विधी व न्याय विभागाचा अहवाल हा चुकीचा आहे, असं सिडकोनी तिथं सांगितलेलं आहे. त्यानंतर नगर विकासाचं प नगर विकास विभागाचं पत्र आलेलं आहे एक मार्च दोन हजार चोवीसला. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सहा मुद्दे आहेत आणि या सहा मुद्दे आपण डिटेलमध्ये जर वाचले, असे टोटल पत्र आहे, तर सहा मुद्द्यामधले पहिले मुद्दे हे दोन हजार दहाच्या पूर्वीचे आहेत. त्यामुळे दोन हजार दहामध्ये सिडकोचे तत्कालीन एम डी यांनी बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला आहे. त्यामुळे पहिले दोन मुद्दे जे आहेत ते इररिलेव्हंट आहेत असं आमचं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे पहिले दोन मुद्दे आपण वगळूया. त्यानंतर तिसरा मुद्दा जो युडी विभाग म्हणजे कोणाकडे होता, हा होता एकनाथ शिंदे साहेबांकडे. त्यांनी चोवीसला जे पत्र लिहिलं होतं, ॲब्सेंटी लँडलॉर्ड संदर्भाचे एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सिडकोला पत्र पाठवून जे निकष निश्चित केले त्या निकषात बिवलकर बसत नाहीत.
Zee चोवीस तास.